Audio Jungle. Audio Jungle.
की धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी. आज अखेरच्या टप्प्यात सांगली जिल्हा परिषद आणि खानापूर पंचायत समिती गणाचा प्रचाराचा टप्पा अंतिम टप्प्यावर आलेला आहे आणि या प्रचार सभेसाठी राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री तथा आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांत दादा यांचं थोड्याच वेळात आगमन होत आहे. त्याचबरोबर वैभव दादा यांचं सुद्धा थोड्या वेळात आगमन होत आहे. या कार्यक्रमासाठी आमचे सहकारी मित्र ओबीसीचे नेते संग्रामनाना माने तसेच सर्व गावचे आलेले सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, माजी चेअरमन, सर्व पदाधिकारी, माता भगिनी आणि आपण मोठ्या संख्येने जमलेले भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे कार्यकर्ते. मागच्या जर आपण पंधरा ते महिन्याच्या अगोदर विटेच्या निकालानंतर पाहिलं तर या खानापूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतची निवडणूक लागत्या का बाय दिली जाते असा प्रकार झाला होता. परंतु हा भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की इथं कार्यकर्ता आपसूक तयार होतो, कामाच्या माध्यमातून तयार होतो. आणि ज्यावेळी इथं कार्यकर्त्यातून तिकीट द्यायचा संबंध निर्माण झाला तेव्हा तुमचे नितीन राजे फार उत्सुक होते. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारा आणि तळागाळातून काम केलेला, फार दिवस ग्रामपंचायतीला काम केलेला आळसंदगावचे नितीन राजे यांना पक्षाने उमेदवारी द्यायचं फायनल केलं. तसेच शिवसेनेतून आकाश संभाजीराव माने यांना आळशी गटातून पंचायत समितीला आणि या बाळवणी गटातून मोहनराव धनवडे यांना तिकीट द्यायचं फायनल झालं. पक्षाने तुम्हाला असे उमेदवार दिलेले आहेत की जे चोवीस तास तुमच्या सेवेला उपलब्ध असतील.
जे पक्षाचं ध्येय धोरण आहे त्याप्रमाणे काम करतील. आजची आपली जर परिस्थिती पाहिली तर अपोजिट गटाचा सरपंच असेल, उपसरपंच असेल, ज्याला पंचायत समितीतून काम करून घ्यायचं आहे असा तिकडे जायला टाळतोय. कारण काय तर त्या पंचायत समितीत एखादी कारशाही झालेली, तिथला अधिकारी बी ते सांगतील तसंच खात आहे. त्यामुळे आपल्या विचाराचे, आपल्या पक्षाचे उमेदवार आपण तिथं निवडून त्यांना आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी आपण द्यायची आहे. भारतीय जनता पक्षाचं आज आपण पाहिलं, नेतृत्व फार काळ केलं असे रामरावदादा पाटील यांचे चिरंजीव आनंदराव काका पाटील व विलासबापू पाटील यांनी आपल्याला संपूर्णपणे जाहीर पाठिंबा दिला. ते सुद्धा आता चंद्रकांत दादा त्यांच्यासोबत हजर होत आहेत, या मंचावर हजर होत आहेत, त्यांचं सुद्धा आपण स्वागत करायचं आहे. आता जर विलास बापूंचा विषय आला तर त्यांना काय कसं फसवलं ते तुम्हाला तेच सांगतील. एक चांगला उमेदवाराच्या रेसमधला पहिल्यांदा ए फॉर्म दिला, बी फॉर्म नाकारला, काय काय केलं ते त्यांचं त्यांनाच माहिती, पण त्याचा दणका हा नक्की बसत असतो. दिसतंय तेवढं वातावरण त्यांना सुद्धा हे नाही. आपण विजयाच्या टप्प्यावर आहोत. फक्त या शेवटचे दोन तीन दिवस आपण जागरूक राहणं गरजेचं आहे.
क्लॅरिटी चांगली आहे मोबाईलची तुमची.
की जर आपण जागरूकतेने काम केलं तर विजयापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही. हा इथं आपल्या भारतीय जनता पार्टीचा हक्काचा उमेदवार आपण निवडून आणू शकतो. आणि आता विलास बापूंच्या आणि आनंदराव काकांच्या यानं तुमच्या मतदारसंघाला एक मोठी ऊर्जित अवस्था किंवा ताकद या निवडणुकीच्या तोंडावर मिळालेली आहे असं आपल्याला दिसून येतंय. तरी आपल्या सर्वांना या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं असं मी आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर महानगरपालिका पहा, महाराष्ट्र शासन पहा किंवा केंद्र शासन पहा, आपल्या पक्षाची तिथे एक हाती सत्ता आहे. आणि अशी सत्ता असताना तर स्थानिकला सुद्धा पंचायत समिती, जिल्हा परिषदा या स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा आपली सत्ता असणं फार महत्वाचं आणि गरजेचं आहे. ही निवडणूक ही सर्वसामान्य माणसाच्या अस्मितेची किंवा अधिकाराची निवडणूक आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपण हे आपल्या पक्षाचे उमेदवार प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी राहिलेले तीन दिवस कसोशीने प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. आणि त्याची विनंती करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीची टीम आपल्याकडे आलेलो आहे. आपण सर्वांनी हे जे आपले तीन उमेदवार आहेत, जिल्हा परिषदेचे नितीन राजे असतील, आकाशराव माने असतील किंवा मोहन धनवडे असतील, त्यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. वातावरण ज्यावेळी असं विस्कळीत होतं किंवा मरगळलेलं होतं त्यावेळी आम्ही पहिल्यांदा भेवघाटला करंजे गटाचा मेळा मेळावा घेतला. त्यावेळी अडीच ते तीन हजार लोक जमली आणि पुन्हा पार्टीला उत्स्फूर्तपणा आला. आज सुद्धा तुमच्या इथल्या जर गटाच्या बाहेर ऐकून घेतलं तर कुस्ती मेरिटवर चालू आहे. असं कोण म्हणू शकत नाही की आम्हाला वन वे आहे. त्यांना एकच विश्वास आहे की आपण शेवटच्या दोन दिवसात भरघोस पैसा वाटू आणि निवडून येऊ. पण आजची जर लढाई तुम्ही पाहिली तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. ह्या निवडणुकीत या मतदारसंघाचं किंवा या जिल्हा परिषद गटात.
Audio Jungle.